अतिवृष्टी मदतीच्या पैशांचे कटिंग करू नका, संजयकाका पाटील यांची जिल्हा बँकेकडे मागणी. SANGLI जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून मंजूर झालेले पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. जुन्या कोणत्याही कर्ज वसुलीसाठी किंवा थकीत बाकीसाठी हे पैसे कापून घेऊ नयेत, अशी कळकळीची मागणी माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केली आहे. सध्या शेतकरी प्रचंड अडचणीत असून त्यांची आणखीन परीक्षा पाहू नका, असे आवाहन त्यांनी केलेलं आहे. माजी खासदार संजयकाका पाटील यांनी आज SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ यांची बँकेत भेट घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली आणि आपली मागणी त्यांच्या निदर्शनास आणून दिली. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई तातडीनं मिळावी यासाठी माननीय खासदार संजयकाका पाटील यांनी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केलं होतं. तसेच पंचनाम्यांसाठी गावोगावी जाऊन पाठपुरावा केला होता. त्यांच्या या लढ्याला यश मिळालेलं असून संबंधित विभागाने SANGLI जिल्ह्यासाठी एकशे त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. या मदतीचे पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बँकांनी शेतकऱ्यांचे हे मदतीचे पैसे त्यांना न देता त्यांच्या इतर थकीत बाकीसाठी जमा करून घ्यायला सुरुवात केल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून येत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर संजयकाका पाटील यांनी कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ यांची भेट घेऊन या प्रकाराला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांनी वाघ साहेब यांना सदर बाब निदर्शनास आणून देत मदतीच्या पैशाचे कटिंग न करण्याची मागणी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.